मम्मी, आज काय बनवते?
चण्याचा पिठाचा पोळा. हे एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात कांदा टाकला, मिरची टाकली, टमाटर टाकलं, कोथिंबीर टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकूया, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं जिरं टाकूया. मसाले टाकून झालेले आहेत, आता आपण पाणी टाकूया. आता आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण पोळा भाजून घेऊया. तेल टाकून घेऊया. हा घ्या, चण्याचा पिठाचा पोळा आणि चपाती तयार आहे. आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.